आमदार रवी राणा हे 15 दिवसानंतर गुरुवारी अमरावती शहरात आले. इरविन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून त्यांनी महापालिका प्रशासन व महाविकास आघाडीच्या विरोधात रॅली काढत आपला निषेध व्यक्त केला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आमदार राणा यांचे स्वागत केले. आमदार राणा आज दिल्लीहून नागपूर विमानतळावर आले. त्यानंतर ते थेट अमरावतीला पोहोचले. मी दिल्लीत असताना माझ्यावर 307चा गुन्हा दाखल करतात, ही माझी फसवणूक आहे. आज मी दिल्लीतील न्यायालयातून ट्रान्झिट बेल घेऊन राज्यात आलो आहे. खोटा गुन्हा दाखल करणाऱ्यांवर मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचं आमदार रवी राणा यांनी सांगितलं. तसेच अमरावतीच्या पालकमंत्री यांचा 1200 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस येईल, ईडी त्याचा तपास करीत आहे. सीएम आणि त्यांच्या अवतीभोवती घुटमळणाऱ्या अनिल परब यांचे घोटाळे देखील समोर येतील असेही राणा यांनी सांगितलं. अमरावती महापालिकेने शिवाजी महाराजांचा पुतळा रात्री छन्नी हातोडीने तोडला. त्यानंतर मी दिल्लीत असताना माझ्यावर कारवाई करण्यात आली. 15 दिवसानंतर मी अमरावतीमध्ये जात आहे. पोलीस विभाग आणि सरकारनं मला फसविण्याचा प्रयत्न केला, याचा निषेध करीत असल्याचं आमदार रवी राणा म्हणाले.
अमरावतीमध्ये शांततेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, खोटा गुन्हा माझ्यावर जो दाखल केला त्या संदर्भात मनपा आयुक्त, प्रशासक, पोलीस आयुक्त आणि महाविकास आघाडी सरकार यांचा निषेध आम्ही करत आहे. गांधीच्या मार्गावर चालून शांततेनं करत आहे. कुठल्याही प्रकारचा कुणाला त्रास नाही, कुठला विद्रोह नाही. पण ज्या पद्धतीनं मला 307 सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करून मला फसवण्यात आलं, पुन्हा हे कुणासोबत होऊ नये, कुणालाही फसू नये, तर असं महाविकास आघाडी जर अशा पद्धतीचे जर आमच्यावर गुन्हे दाखल करत असतील, आमचा आवाज दाबत असतील, तर त्याच्या निषेधार्थ हा आमचा मोर्चा आहे आणि पूर्ण अमरावती जिल्ह्यातर्फे निषेध करत आहे, विदर्भातर्फे, महाराष्ट्रातर्फे निषेध करत आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्यांनी दबाव टाकून अशा प्रकारचा गुन्हा दाखल करून घेणं एका आमदारावर आणि 307 सारखी कलम जेव्हा मी अमरावतीमध्ये नसताना मला दिल्लीमध्ये मी होतो आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला, हे दुर्भाग्याची बाब आहे. जे जे आता अनिल परब आहे, संजय राऊत आहे, जे जे मंत्री आता ईडीच्या कतारवर आहे त्यांना सुद्धा ईडी सीबीआयच्या माध्यमातून अरेस्ट केला जाईल, त्यांची पुरी इन्क्वायरी करून तेव्हा कारवाई केली जाईल. महाविकास आघाडीचे जेवढे नेते जे भ्रष्टाचाराने भरले त्यामधला एक एक नेता ईडीच्या माध्यमातून कठोरीत राहणार आहे. कारण की अशा पद्धतीनं जर निपक्ष लोकांवर गुन्हे दाखल करून पोलिसांना हाताशी घेऊन जर अशा प्रकारचा अन्याय करसाल तर त्यांना धडा शिकवणे ईडी आणि सीबीआयच्या आम्ही सुद्धा पुढे जाणार होतो. तेव्हा 307 दाखल केला. जेव्हा आम्ही शांततेने इथून आमचा निषेध करत आहे, परवानगी मागितली, आम्ही परवानगी घेऊन करत आहे, कुठल्या प्रकारचा चुकीचं काम करत नाही आहे, तर अशा वेळी त्यांना वाटते गुन्हे दाखल केले पाहिजे. जर मी नसताना 307 करतात तर एवढं शांतता केल्यावर तर करणारच आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.